सौरभ वाघमारे आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देणार आहेत. सौरभ, सुरुवातीला मी Uddhav Thackeray यांच्या वक्तव्याची आठवण करून देते आणि मग त्या प्रश्नाकडे वळते. Uddhav Thackeray यांनी असं म्हटलेलं होतं भर सभेमध्ये, प्रणिती लोकसभेमध्ये आम्ही तुला मदत केलेली होती, यावेळी तू आम्हाला मदत कर आणि अपक्षाचं मांजर आडवं जाऊ देऊ नकोस. नेमकं यावेळेला काय घडलं ज्यामुळे Praniti Shinde यांनी आपली भूमिका बदलली आहे?
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाने जे आहे ते लक्ष खेचून घेतलं होतं. त्याचे कारण देखील असे आहेत की काँग्रेसकडून दिलीप माने यांना जो आहे ती उमेदवारी घोषित झाली होती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जे आहे अमर पाटील यांना उमेदवारी घोषित झाली होती. परंतु उमेदवारी भरण्याच्या शेवटच्या दिवशी दिलीप माने यांना काँग्रेस पक्षाने एबी फॉर्म दिला नाही. त्या कारणाने दिलीप माने यांनी जो आहे तो अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि ज्यावेळेस अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळेस उमेदवारी अर्ज घेण्याची ज्यावेळेस शेवटची तारीख होती त्यावेळेस धर्मराज काडादी, दिलीप माने, Praniti Shinde हे एकत्र आले व त्यावेळेस दिलीप माने यांनी उमेदवारी अर्ज पाठीमागे काढून घेतला. मध्यंतरी Uddhav Thackeray यांची सोलापूरमध्ये सभा झाली. सोलापूरमध्ये सभा झाल्यादरम्यान Uddhav Thackeray स्पष्ट सभेत Praniti Shinde यांना खडे बोल सुनावले की प्रणिती, मी तुझ्या प्रचारासाठी जे आहे ते मैदानात उतरलो होतो, मी तुझ्या प्रचारासाठी जे आहे सोलापुरात 2 ते 3 माझे जे सदस्य आहेत त्यांची प्रचार सभा सोडून मी तुझ्या सभेसाठी आलो होतो. यावेळेस तू दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या ज्या आहेत अमर पाटलांच्या प्रचारार्थ उतरलं पाहिजे. परंतु प्रणिती शिंदेंनी Uddhav Thackeray यांचा शब्द पाळला नाही. कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये येणाऱ्या काळात असेल दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामुळे बिघाडी होती काय असं देखील चित्र दिसेल. आणि Praniti Shinde यांनी आज धर्मराज काडादी, सुशीलकुमार शिंदे हे सर्वजण एकत्र येऊन जे आहे ते मतदान केलेलं आहे आणि धर्मराज काडादी यांना जो आहे तो पाठिंबा दर्शवलेला आहे.
निश्चित, आणि त्यामुळे
Praniti Shinde आज बोलताना असं देखील म्हणाले की ती पहिल्यापासून काँग्रेसची सीट होती. संजय राऊत यांच्याकडून काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे मिस्टेक झालं असं आम्हाला त्यावेळेस वाटलं, परंतु संजय राऊत यांनी जे आहे शिवसेनेने त्यांची भूमिका ठाम ठेवल्यामुळे आम्हाला कुठलीच भूमिका घेता आली नाही. त्यामुळे ही जी सीट आहे ती काँग्रेसची होती आणि आम्ही जी आहे ती मैत्रीपूर्ण लढत जी आहे ती या ठिकाणी करेल असा जो दावा आहे तो Praniti Shinde यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितला.
निश्चित, आणि त्यामुळे ऐन मतदानाच्या दिवशीच खरं तर सोलापुरामध्ये मविआत कुठेतरी बिघाडी झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. सौरभ, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.